अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. काल जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात 30 पर्यटकांचा मृत्यू तर 15 पर्यटक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या अतिरेकी हल्ल्याचा सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी त्यांनी हा इशारा दिलाय. यावेळी शिवसैनिकांनी निषेधाच्या घोषणा देत पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजावर जोडे मारले. दरम्यान शिवसेना या हल्ल्याचा तीव्र निषेध करत असून पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबासारख्या दहशतवादी संघटनेच्या वतीनं असे हल्ले केले जात असल्यानं या जगाच्या नकाशातून पाकिस्तानचं नाव नामशेष करण्यात येईल असा इशारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिला. यावेळी शिवसेना महिला संघटक सुनीता मोरे, रुक्मिणीताई आंबिगरे, मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग, शहर प्रमुख संदीप ताटे आदींसह इतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
काल पहलगाम या ठिकाणी जे भ्याड हल्ला या अतिरेकी वृत्तीनं केला त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करण्यापूर्वी त्या ठिकाणी आपल्या देशातील जी नागरिक एक आनंद उत्साह लुटण्यासाठी आपल्या कुटुंबासहित या ठिकाणी गेले होते त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालाय. प्रथम या ठिकाणी त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली सांगली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी देत आहोत. काल पहलगाम या ठिकाणी अखंड देशामधून अनेक नागरिक गेले होते, त्यांच्यावर अचानकपणे जो भ्याड हल्ला करून काही लोकांना त्या ठिकाणी मृत्यू आला. खऱ्या अर्थानं या वृत्तीचा, या आसुरी वृत्तीचा आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं कलम 370 हटवल्यानंतर एक संघटन जे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत आहे आणि त्या संघटनाला मदत करणारं लष्कर ए तोयबा हे संघटन आहे. खऱ्या अर्थानं या सगळ्या यंत्रणेच्या मागं पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानानं प्रत्येक वेळी आमच्या देशावर अशा भ्याड हल्ल्या घडवून आणण्यामागं प्रयत्न केलेला आहे आणि आता ते नाकारतायत, परंतु खऱ्या अर्थानं इंटेलिजन्स ब्युरोनं ही संपूर्ण माहिती काढलेली आणि त्या अनुषंगानं आमच्या देशाच्या पंतप्रधानावर आणि इथं असलेल्या कायदा सुव्यवस्थेवर आमचा पूर्णतः विश्वास आहे. खऱ्या अर्थानं यामध्ये असलेल्या सर्व जबाबदार लोकांवर या ठिकाणी जशास तसं उत्तर देण्याची कारवाई हा आमचा भारत सरकार करेल आणि खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय मिळेल. या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि या आसुरी वृत्तीचा विरोध आम्ही या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थानं पाकिस्ताननं जर अशा कारवाया संपवल्या नाही तर अखंड जगाच्या नकाशातून पाकिस्तान हे नामशेष करून पूर्णतः पाकिस्तान मुक्त हे देश, हे जग केलं जाईल, एवढी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं ग्वाही देतो. जय हिंद, जय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.